पाणी भरलंय. यामुळे रुग्णांना सुमारे 4 ते 5 फूट पाण्यातनं वाट काढत रुग्णालयात जावं लागतंय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी prashant badhe यांनी.
मुंबईमध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस कोसळतो आहे आणि याचा थेट परिणाम आपण जर बघितलं तर सखल भागांमध्ये बसलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. मी सध्या आहे चेंबूरच्या परिसरामध्ये. चेंबूरच्या मा रुग्णालयाची स्थिती आपण बघतोय. एक रुग्ण जो आहे त्याला आता या ठिकाणावरून खांद्यावरून जे आहे ती लोक नेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रचंड पाणी जे आहे ते या मा रुग्णालयाच्या परिसरामध्ये आपल्याला भरलेलं पाहायला मिळत आहे. एकूणच जर स्थिती बघितली तर मा रुग्णालय हे मुंबई महानगरपालिकेचं रुग्णालय आहे. आजूबाजूला मोठ्या प्रमाणात रहिवाशी वस्ती आहे आणि अशा स्थितीमध्ये इथे जर आपण बाहेरचा परिसर बघितला तर संपूर्ण हा रस्ता जो आहे तो जलमय झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. महानगरपालिकेने पुढे काही पंप देखील लावलेले आहेत, मात्र त्याचा कोणताही परिणाम जो आहे तो या परिसरावर झालेला पाहायला मिळत नाही. मोठा सखल भाग जो आहे तो या ठिकाणी आहे आणि अशा स्थितीमध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात रुग्णांना जे आहे त्रासाला सामोरं जावं लागतं आहे. इथून जे रुग्ण शेकडोच्या संख्येने महारुग्णालयामध्ये नेहमी रुग्ण येत असतात आणि सध्या जर स्थिती बघितली तर सकाळपासून झालेल्या पावसामुळे प्रचंड पाणी जे आहे ते या सगळ्या परिसरामध्ये भरलेलं आहे. रुग्णालयाला देखील जे आहे तलावाचे स्वरूप आलेलं पाहायला मिळतं आणि यामुळे रुग्णांना मात्र इथून रुग्णालयात जाण्यासाठी जो मार्ग आहे तिथे मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं आहे. Prashant Badhe, ABP Majha, Mumbai.
मुंबईत सुरू असलेला मुसळधार पावसामुळे गोरेगाव ओबेरॉय मॉलच्या समोरचा मुख्य रस्ता पाण्याखाली गेलाय. रस्त्यावरती 3 ते 4 फूट पाण्यामुळे